वंदे मातरम मित्रांनो, आता आपण आलो आहोत अंबड पोलीस स्टेशनला. तर आज इथं समोरच एक मानसिक आजार असलेली महिला इथं बसलेली आहे. आज आपण तिला वाचवणार आहोत, एक नवीन जीवन देणार आहोत. त्यासाठी आपण पोलीस स्टेशनमधून शिरसाट सरांना विनंती केली होती की तुमच्या कर्मचारी द्या आम्हाला, म्हणजे कारण ती महिला असल्या कारणाने थोडा सपोर्ट राहील. तर सरांनी दोन महिला होमगार्ड आम्हाला दिलेल्या आहेत. आता आम्ही त्या महिलांना रिहॅबिलिटेट करण्यासाठी निघालेलो आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या आजूबाजूला असलेल्या लोकांची विचारपूस करा. अशा महिला रस्त्यावर दिसल्या तर नक्की त्यांच्याशी एकदा गप्पा मारा आणि त्यांना होईल ती मदत करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो, आपण आज आलो आहोत ममताला एक नवीन जीवनदान देण्यासाठी. हिला मी काल परवा भेटलो होतो, पण काल मला हिला नेता नाही आलं, तर आज मी हिला रिहॅबिलिटेट करायचा प्रयत्न करतोय. माझ्याबरोबर सोनू आमचा मित्र आहे, योगेश कायस्थ आहे, सूरज अकोलेकर आहे, सूरज पुरोहित आहे. ममता, कैसी हो? क्या हुआ? खांसी हो रही है? हाँ, उल्टी हो रही है? चल खड़ी हो जा, चल अपन जाते हैं. दरवाजा उघड़ा, चल खड़ी हो जा बेटा. ममता, मैं तेरे को नया घर देने जा रहा हूँ, चल आजा, खड़ी हो जा, आजा, चल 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 बेटा, चल, तेरे को नई जिंदगी दूंगा मैं, आजा आजा चल. मैं तेरे को घर पे लेके जा रहा हूँ, वहां पे तेरा खाना पीना सब अच्छे से होगा. तेरे को नहाने को रोज मिलेगा, तेरे को दवाई मिलेगी, तेरी तबीयत ठीक हो जाएगी, सब अच्छे से हो जाएगा, फिक्र मत कर, चल आजा. मैं परसों आया था ना, तेरे को खाना खिलाया था, भूल गई है तू मेरे को? चल आजा, खड़ी हो जा, चल बेटा आजा, चल चल.
चलो चलो.
नहीं नहीं नहीं, चलो उठ, खड़ी हो जा.
सामान लेना है कि ले लो मला?
नहीं नहीं, कहीं नहीं, तेरे को खड़ा होने को नहीं होता क्या? तिचे शरीर घाण असेल ना, शरीर घाण असेल ना. तर क्या हुआ, क्यों रो रही है? दुख रहा है?
हाँ, दवाई दे देंगे, इंजेक्शन दे देंगे.
हाँ हाँ,
चलो, पाय सुजले ना पूर्ण.
आणि ती तापलेली पण दिसते.
हाँ, बुखार भी है, एक गोली भी दे दो.
माझ्या मागच्या सीटवर बसा. हे तिकडनं उघडा ना, तिकडं लॉक आहे.
आओ ऊपर पैर रखो, पैर रखो इधर का, ये वाला पैर रखो. हाँ, थोड़ा ऊपर. हाँ, कुर्ती ही सीट का?
हा.
ऊपर ऊपर बैठो, ऊपर बैठो.
ऊपर बैठ ममता.
खड़े हो जाओ, खड़े हो जाओ.
तर ममता अशी अतिशय निरुपद्रवी आहे आणि तिची तब्येत प्रचंड खराब आहे.
बसू द्या, खाली बसत असेल तर खालीच ठेवा. एक अच्छी इंजेक्शन देंगे ना माझे मागे ओढा.
खाली बघा बरं का गाणे, तिची तब्येत अतिशय खराब आहे.
हो हो. ऊपर बैठो भाई, दीदी ऊपर बैठो, ऊपर बैठो, अच्छा से
मित्रांनो, आज हिला आपण एक नवीन जीवनदान देण्याचा प्रयत्न करू आणि हिला आता आयुष्यभर हिची औषधं म्हणा, हिच्यासाठी जेवण म्हणा, हिचे राहणे मान सुधारायचा आपण आपला हा प्रयत्न आहे.
ऊपर बैठो. यहाँ पे टेक जाओ, नहीं सो जाओ. इधर से आ जाओ, खाली का आ जाओ इधर. नहीं रे, सांग.
हा, बैठ जा, बस बस, व्हेरी गुड. पैर सीधा कर ले बेटा.
काही आहे का तिथं पांघरून वगैरे काही नाही?
तर ममताची तब्येत पण बरीच खराब आहे आणि इथं आपण बघतोय, ते दाखव सोनू.
कपडे होते तिथे.
सोनू बाळा, आडवे व्हिडिओ पाहिजे होता आपल्याला. नाही, आडवा कर, कट कर. मित्रांनो, ममताला गाडीमध्ये घेतलेलं आहे आपण आता. तर आमचा प्रवास आता माऊलीच्या दिशेने, म्हणजेच अहमदनगरला मनगाव नावाचं जे आमचं रिहॅबिलिटेशन सेंटर आहे, डॉक्टर राजेंद्र धामणे, सौ सुचिता धामणे यांचं, आमचा प्रवास त्या दिशेने चालू आहे.
माझ्या डिक्कीत आहे पाण्याची
माझ्यासोबत आहेत योगेश कायस्थ, नेहमीच सारथी असतात आपले, सूरज पुरोहित आहे, सूरज अकोलेकर आहे, सोनू शेख आहे, कोई किशोर मोहिते दादा आहे आणि स्वतः ममता आहे. ममताला आज नवीन जीवन देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि प्रयत्न काय, आपण सक्सेसफुलच नेहमी होत आलेलो आहे. आज ही 88वी महिला आहे, 88 महिला आहे जिला आपण रेस्क्यू करतोय नाशिकमधनं. ह्या कामामध्ये आज अंबड पोलीस स्टेशनचे अधिकारी शिरसाट सर आणि त्यांनी पाठवलेले दोन होमगार्ड महिला यांनी खूप सहकार्य केलं. असंच सहकार्य करत राहा आणि इतर बऱ्याच नागरिकांनी पण सहकार्य केलं. तर तुमच्यामधली जी माणुसकी आहे, आपण ज्या माणसाला माणूस या जन्मामध्ये जन्माला आलेलो आहोत, ती माणुसकी मरू नका देऊ. आपल्या आजूबाजूला बघत राहा, स्वकेंद्रित होऊ नका, एकमेकांची विचारपूस करा आणि अशा मानसिक रुग्ण असलेल्या महिलांची थोड्याशा गप्पा मारा. कारण ममताबद्दल असं ऐकलं होतं की ती खूप मारपीट करते, दगड फेकते वगैरे, तर मला काही असा अनुभव आला नाही. मी परवाही तिच्याशी बोललो होतो, तिच्याबरोबर जवळजवळ 15-20 मिनिटं होतं परवा, आणि आज देखील तिच्याकडनं हातपाय हलवत नाही तर ती काय दगडफेक करणार आहे किंवा काय दुसऱ्याला इजा पोहोचेल असं वागणार आहे. तर हे गैरसमज आहे आणि हे त्या कामापासून पळण्यासाठी आपण निर्माण केलेले कारण आहे असं मला वाटतं. तर असं नका करू, माणूस आहात, माणूस माणसासारखे राहा, माणसाचे विचार मरू देऊ नका. पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवेलच. वंदे मातरम.
काही निघाले गव्हर्नमेंट.
सोनू, सूरज, या महिलेबद्दल तू मला माहिती दिली होती, काय सांगशील?
मी ना रोज तिकडून नगरपालिकेच्या इथून जात होतो, तर मी बघत होतो की बुवा ती रोज राहते आणि नेमकं कधी कधी ती गायब होऊन जायची, म्हणजे कुठं चाल जात असेल ती फिरायला.
हा. हो.
तर तिला अक्षरशः ती पावसात बसायची, ती पावसात झोपायची डायरेक्ट. तर कोणी तिला आजूबाजूला येऊ देत नव्हतं.
हो.
तर मी तिथं आजूबाजूला विचारलं तर ते लोक पण मला म्हणे की चांगलं होईल बुवा तुम्ही तिला चांगला सहारा दिला तर. म्हणून मी लगेच आमचे सोमा सरांना फोन केला आणि तिला मग सहारा देण्याचा प्रयत्न केला.
सोनू, आजचं पहिला रेस्क्यू आहे तुझा, काय कसा वास येतोय आणि काय म्हणणं आहे तुझं?
बोला सर. नाही, वासाचा काही विषयच नाहीये, तिचं भलं होईल त्यातच सगळं काही आहे, त्याच्यासाठी ते प्रयत्न चालू आहे.
हा, तुला जेवता जेवता उठवलंय आम्ही, ताटावरून उठवलंय.
जितेंद्र भावे सरांची प्रेरणा आम्ही. ते काय आता जेवण तर रोजच आहे तिथं, तिचे जेवायचे खायचे राहायचे वांदे, ते भलं होईल ते खूप आहे आमच्यासाठी.
चलो तो मिलते हैं रस्ते पे.
नाही, झोपता नाही येत, ती बसायची सवय आहे. बैठ बैठ जाओ, अभी आएगा, थोड़ा ही रहा है.
काय बोलते का?
अरे तो म्हणतो झोपून जा, तिला ती मला त्रास होतोय.
हा, बसू दे, तिला जसं वाटेल तसं बसू.
हा हा.
इधर तिला जाओ, चलो एक मिनट, एक मिनट, ऐसा मत देखो, वो बोलते उसको अलग लगेगा नहीं का.
मित्रांनो, आम्ही साधारण 2:30 वाजता सुरू केलं होतं नाशिक मधून आणि आता वाजले आहे 6 वाजून 10 मिनिटं झाले आणि आम्ही अजून राहुरी कृषी विद्यापीठाच्या आसपास पोहोचलेलो आहोत. रस्त्याची कंडिशन थोडी सुधारलेली आहे, पण रस्त्याचं काम मात्र अजून पूर्ण झालेलं नाही. गेली 5-6 वर्ष बघतोय आपण हे रस्त्याचं काम चालूच आहे, पण पहिल्यापेक्षा बेटर आहे. तर अजून साधारण 20 मिनिटात आम्ही माऊली सेवा प्रतिष्ठानला पोहोचून जाऊ आणि तिथून ह्या ममताच्या नवीन आयुष्याला सुरुवात होईल. आज हा प्रवास आम्ही दिवसा केला होता, त्यामुळं जरा वेगळं वेगळं वाटतंय, कारण जनरली आम्ही संध्याकाळी 6-7 वाजता नाशिकवरून सुरुवात करत असतो, रात्री 10, 11, 12 वाजता इथे नगरला पोहोचत असतो आणि पहाटे 3-4 वाजता परत नाशिकला पोहोचत असतो. तर त्या हिशोबाने आजचं जरा सगळं वेगळं वेगळं वाटतंय आम्हाला. हे तुम्ही बघू शकता, हे सगळं राहुरी कृषी विद्यापीठ आहे. हा, ह्याच गोष्टीची मी तुम्हाला म्हणत होतो, रस्ता हा अशा पद्धतीने मध्ये मध्ये हा थोडंसं कौतुक केलं तर त्यांनी लगेच मला झाडावरून खाली पाडलं. हरकत नाही.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय माऊली सेवा प्रतिष्ठानच्या जुन्या प्रोजेक्टवर. जुन्या प्रोजेक्टवर याच्यासाठी की जे आपण नवीन पेशंट आम्ही घेऊन येत असतो, त्यांना सुरुवातीला 10-15 दिवस इथं मॉनिटरिंगमध्ये ठेवलं जातं. त्यांचा स्वभाव, त्यांच्या आजार, त्या हिशोबचं सगळं बघून नंतर मग त्यांना नवीन प्रोजेक्टला शिफ्ट केलं जातं. तर आम्ही पोहोचलो आता माऊली सेवा प्रतिष्ठानला. त्याचबरोबर आजचे जे डोनर्स आहेत श्रीकांत घोंगे सर, नंतर कैलास बोराडे सर आणि जांगीड सर, या तिघांचे मी धन्यवाद करू इच्छितो. ह्या तिघांमुळं आजचा हा प्रवास शक्य झाला. आजच्या या महिलेला जो नवीन जीवन देण्याचा प्रयत्न आहे हा यशस्वी होतोय. तर बेल्लब रे बेल्लब नाही. तर अशा प्रकारे आम्ही इथं पोहोचलोय. मॅडम येत आहे, मधून गेट उघडत आहे. तर सगळ्यांचे धन्यवाद. तर मित्रांनो, माऊली सेवा प्रतिष्ठान आपलं धामणे सरांचं आणि मोनिका मॅडम सरांचे राईट हँड आपल्याला भेटलेलं आहे. आणि ममता, ममता नाव आहे हिचं. ममताला आजपासून नवीन जीवन मिळणार आहे. ममता बेटा आजा, देख तेरा घर आ गया, आजा. हाँ मैं आता हूँ. ये दीदी आ रही है, ये पायल दीदी है. ये बेटा तिला हात द्यावा मध्ये जा तू. मध्ये जा तू, मध्ये जा. तिच्या पायावर जास्त वजन नाही आलं पाहिजे ना.
स्ट्रेचर आहे का तुमच्याकडे?
ते दे तिला.
धीरे हा.
हा बसू द्या, बसू द्या तिला, आधी बसू द्या. हं? वर्षापासून ही ममता जी होती ही रस्त्यावर होती, पावसा पाण्यात तशाच तिच्या परिस्थितीमध्ये होती. आणि आपण आशा करतोय, आशा काय आपल्याला गॅरंटी आहे माऊली सेवा प्रतिष्ठानबद्दल, आजपासून तिला नवीन जीवन मिळेल, तिची प्रकृती लवकरात लवकर ठीक होईल आणि ती परत नॉर्मल जीवन जगता येईल, असंच जीवन जगू शकेल. आपण बघू शकता इथं किती इतर महिला तिला सहकार्य करून घेऊन जात आहे. हे जे प्रेम आहे हे आपल्यासारखे धडधाकट लोक आपल्या आजूबाजूच्या लोकांना कधी दाखवतील हाच खरा प्रश्न.
मी ह्या दोघांना केव्हाच चिडवत होतं. चिडवायचा हे माझ्या त्याच्या मागचं कारण असं होतं की हे दोघं पण, सोनू जो आता शूट करतोय तो आणि सूरज, हे दोघं पहिल्यांदा रेस्क्यूला आले होते. आणि आजचं जे रेस्क्यू होतं ती ममता भरपूर घाण होती. घाण म्हणजे तिने तिच्या कपड्यांमध्ये शी सू केलेली होती. तिची परिस्थिती नाजूक होती, तिच्या पायांना खूप इजा, ती स्वतःच्या पायावर उभं पण नाही राहू शकत. त्यामुळे ती जे शी सू करत होती ती स्वतःच्या, आणि ह्या दोन्ही मुलांनी जवळजवळ 4-4.5 तास ती दुर्गंधी आणि तो सगळा आज हे केला. तर आता गाडी साफ करायचा कार्यक्रम चाललाय.
बोली कर ना तू पहिले गाडी.
मैं कौन हूँ? तू अच्छी मेरे को पता है, मगर मैं कौन हूँ?
वो उस दिन लेके आते हुए ना.
वही हूँ ना मैं? पहचाना तूने? कैसा लग रहा है अभी तेरे को? ठीक लग रहा है? ठीक लग रहा है अभी? अच्छा लग रहा है ना?
अच्छा, वो तुझे लेके आए थे वही से ना.
हाँ, तूने मेरे को मारा था ना, याद है ना?
देखी.
ये देख, ये देख, तेरे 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 नाखून है ये.
हाँ, वो उस दिन लेके आए थे.
बाकी ठीक है ना सर?
पैसा.
ठीक है, चल उसको, वो अपनी दोस्त है ममता, उसको हेल्प कर. हाँ, वो आई ना अभी, है ना? चल, बाय बाय. तर मित्रांनो, आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. लकीली आम्हाला तिथं शमीम भेटली. ही तीच शमीम आहे. मागच्या वेळेस तिला आम्ही घेऊन आलो होतो आणि तिने मला चांगलं धुतलं होतं. तीच शमीम आम्हाला लकीली भेटली. पण तिची अवस्था भरपूर चांगली आहे आता. ते बघून आनंद झाला खूप. आणि आजचे जे दोन आमचे सवंगडी होते, सोनू शेख आणि सूरज पुरोहित आणि मोहिते सर, तर या सोनू आणि सूरज बद्दल सांगायचं हे की साहजिक आहे आणि स्वाभाविक आहे की माणूस घाबरतो, सगळं नवीन असतं आणि विचित्र असतं सगळं. पण या दोन मुलांनी ज्या प्रकारे आज सगळं ह्या गोष्टी हँडल केलेल्या आहे त्यांच्यासाठी त्यांना सॅल्यूट आहे. आणि त्यांनी हे ॲश्युरन्स पण दिलेलं आहे की पुढच्या रेस्क्यूच्या वेळेस पण आम्ही येऊ. तर हा चॅनल बघत राहा आणि तुम्हाला विनंती ही आहे, आजूबाजूला विचारपूस करा, कोणी असे लोक दिसले तर त्यांच्याबद्दल चौकशी करा आणि मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना हे सांगणे की ही खरी लाडकी बहीण आहे, ही खरी लाडकी बहीण आहे तुमची. ज्या धडधाकट आहे त्यांना त्यासाठी करायची काही गरज नाही आहे, ज्या करू नाही शकत स्वतःसाठी काहीच, अशा बहिणींसाठी करण्याची गरज आहे आणि ते तुमच्याकडनं अपेक्षित आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मानसिकरित्या आजारी असलेल्या स्त्री पुरुषांसाठी एक मोठं केंद्र असणं गरजेचं आहे, ते तुम्ही करावं. या निमित्त मी तुम्हाला आता चला, आता रिक्वेस्टच करतो, रिक्वेस्ट करतो, पण तेवढं करा. Vande Mataram and I love you.